जे आपल्या हक्काच्या दिशेनं आपल्याला समृद्ध करण्याच्या दिशेनं निघडलेला हा प्रत्येक पाऊल हा वाया जाणार नाही या उद्देशानं ना, आपण या पचेरी गावामध्ये पोहोचलेलो आहे कचेरी गावामध्ये पोहोचत असताना मनामध्ये अनेक प्रकारचे विचार हा प्रश्न कसा सोडवायचा गेल्या दोन तीन महिन्यापासून मी याला गाणी कोणत्या प्रकारची असावी लोकांना स्फूर्ती चढेल अशा पद्धतीचा वाङ्मय काय असावं पोडा काय असावा हे सातत्यानं घरामध्ये म्हणत असताना मी रात्री बायकोला म्हटलं की उद्यापासून मी सहा दिवस चालाय जाणार आहे आमची बायको सोबत आली आणि तिने सांगितलं की तुम्ही आता निघालाय म्हणजे पाणी घेऊनच येणार

या राजकारण समाजकारणामध्ये का टिकून राहिलो तुम्हाला आश्चर्य वाटेल कि मी मुंबईला कधी आता जातो गेल्या वीस पंचवीस वर्षापासूनही जातो तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या का, कामाच्या निमित्तानं जातो मी पाटे पाच ना घरून निघतो त्याच्या अगोदर किमान एक पंधरावीस चपाती दोन तीन भाज्या असं स्वरूपी म्हणजे कसल्याही प्रकारचा कंटाळा न करता आनंदाने मला साथ देणारी माझी अर्धांगिनी असल्यामुळं मी अनेक प्रश्नाची सोडवणूक करू शकलो आणि अनेक ठिकाणी यशही मिळवू शकलो मी आमदार झाल्यानंतर सहा महिन्यामध्ये हे सरकार काय काय करत आहे आणि सरकारनं आतापर्यंत काय काय केलेलं आहे या बाबतीमध्ये मी अधिवेशनामध्ये प्रश्न विचारून या डिपार्टमेंटचे सचिव असतील कपूर साहेब त्यांच्याकडून माहिती मिळवून बाबा हे काय झालंय कशामध्ये थांबलय अडचण काय आहे का पैसे दिले जात नाही तर मला याच्यामध्ये जाणीव झाली आपल्या सगळ्यांचा त्या ठिकाणी आक्रोश नाही मागणी नाही कुणी या भागात संघर्ष उभा केला नाही तुम्ही एक जेवानं कधी एकत्र आला नाही त्या ठिकाणी मिटिंग घेतली नाही तुमचा आवाज कधी पोहोचला नाही आणि म्हणून गावगाड्यामध्ये आपण ग्रामपंचायती लढवतो वेगवेगळ्या निवडणुका लढवतो आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या आपल्या मध्ये वैरत्व तयार होत विभागणी तयार होते आणि या विभागणीचाच फायदा एक इकड असेल तर मी इकडं आहे आणि हीच दुबळी आपल्या नाश्याला आपल्या या वनवासाला ही गाणी होत आहे मी तर म्हणेन कोण सरकार कोणाची सरकार आजपर्यंत अनेक आले आणि अनेक गेली परंतु आपल्या या बागाला आपलं कर्म किंवा आपल्या मधला उठाव नसलं आपली लढाई ही आपल्या विरोधामध्ये आपल्याला लढता आली नाही आपल्या कर्माच्या विरोधामध्ये लढता आली नाही जन्मानं कोणी कुठे यावं हे काही तुमच्या हातामध्ये नाही किंवा माझ्याही हातामध्ये नाही परंतु ही फार मोठी अशी अडचण आहे कि यातल्या माणसाना पिण्यासाठी सुद्धा वरवर करावी लागली मी माझ्या डोळ्या आणि उन्हाळ्यामध्ये डीपी नव्हती तरी आठ दिवसात डेपी बसवून ही योजना कमीत कमी, -कमी गावापर्यंत तरी पाणी यावं ही झाली पिण्याच्या पाण्याची धडपड परंतु आपण ही समृद्ध असावं या दऱ्या फ्यामध्ये ही शेत शेता भातामध्ये या फळाचे फुलाचे मळे फुलावे आपलंही जीवन सुंदर असावं आपल्यालाही या दुष्काळी भागाचा हा कलंक या तालुक्याच्याही माती आणि या बावीस गावाच्याही माती आहे तो पुसला जावा की भावना तुमच्या मनापासून अंतरंगापासून आली नाही त्याला चळवळीचं स्वरूप दिलं गेलं नाही म्हणून आरती लढाई तुम्ही लढा आमदार म्हणून त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा बंगला असो मानवतारी मंत्र्याच कार्यालय असो त्या ठिकाणी आवाज उठवला जाईल त्याची बातमी प्रत्येक टीव्हीच्या मीडियावरती जर सरकारनं पंधरा दिवसामध्ये या सोळा गावाच्या समावेशाचा आदेश काढला नाही शंभर दिवसामध्ये टेंडर काढला नाही आणि एकतीस डिसेंबर सव्वीस आत मध्ये आपले मला सुद्धा कुठं कुठं स्पोर्ट करायचे आणि त्याच्या पद्धतीनं या भागाकडे लक्ष वेधायचं आहे टेंडर कसं आहे याची सुद्धा निश्चितपणाने माहिती आहे आणि मला समोरच्याला सांगायचं आहे की सरकार तुमचं आहे तुम्ही गती घ्या जे आम्ही दिवस सांगितलेले आहे त्या दिवसामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा बदल करणार नाही आम्हाला शंभर दिवसाच्या आतमध्ये याच टेंडर काढलेलं असलं पाहिजे सरकार जरी तुमचं असलं तरी आमदार आमदारही तुटचा आहे त्यामुळं श्रेयाची लढाई कुणाला लढायचं त्यांना लढू द्या पण मी तुम्हाला सांगतो खात्रीनं सांगतो कि आपली लढाई हे आवाज तुमचा अंतरंगामधला जो टावो आहे जो तुमचं हृदय पाजरत आहे त्याचा आवाज या मंत्रालयापर्यंत पोहोचला नाही आणि म्हणून ते राहिलं एक्केचाळीस वर्ष एखादी योजना हे राहते हे आपल्याला आपल्या इच्छाशक्तीचा अभाव एकत्रीकरणाचा अभाव आपल्या विभागीचा गैरफायदा आणि म्हणून आजही लोक उद्याही लोक मी आमदार झालोय उद्या असे तसे मला माहित नाही पण मी शंभर टक्के सांगतो नसेनच तरी सुद्धा मी आमदार झालोय ते तुमच्या बावीस गावाला पाणी देण्यासाठी झालोय दे दे दुसरे यामध्ये काही कारण नाही पाणी देणं हे दे माझं काम आहे मी अनेक तुम्ही दोन रोज बघत असाल तालुक्यामध्ये छोटी मोठी रोज जवळ जवळ माझ्या घरी चारशे ते पाचशे माणसं हजारो प्रकारची कामं घेऊन येतात पण माझ्या मनामध्ये तोच भाव असतो आलेल्या माणसाचं आले काम त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून आणि माझ्या मला सांगणारच काम तो माणूस घेऊन येत असतो त्यामुळं हे सुद्धा काय फार मोठा जगातलं काय आश्चर्य करणार नाही तुम्हाला पाणी दिलं म्हणजे सरकार पडणार नाही तुम्हाला पाणी दिलं म्हणजे पंचवीसशे कोटी रुपये दिले म्हणजे सरकार दिवाळखोरीत निघणार नाही तुम्हाला एवढं ना पैसे दिले म्हणजे काय आभाळ कोसळणार नाही काय होणार नाही काही होणार नाही तुम्ही गोष्टी पूर्त सारख्या गेल्या वर्षीची तरतूद आपली बघा मी प्रश्न विचारलेला आहे तुम्हाला इथं गाडीमध्ये जे पत्रक आहे त्या पत्रकामध्ये म्हणजे बाराशे शेहेचाळीस कोटी रुपये फक्त या एक्केचाळीस वर्षामध्ये खर्च केलेले आहे त्यामध्ये सातशे कोटीचं धरण आहे आणि सातशे कोटीचे जमाव आहे आणि पाईपलाईन मधून पाणी आणायचंय असं काय विनय काय तुम्ही पश्चिम बंगालच्या समुद्रातून सव्वीस हजार किलोमीटरची पाईपलाईन आणता गॅसची आणता तेलाची आणता आणि हे तर किती आहे शंभर दीडशे किलोमीटर काय असे आहे आपला शेतकरी सुद्धा तुम्ही दहा दहा किलोमीटर कॅनल पाणी आणले का नाही काय ज्याच्याकडे चार पैसे गाव सोडून गेला जगायला गेला पाय फोडले त्या ठिकाणी धडपड केली चार रुपये आणले दहा किलोमीटर पायपलाईन इथला शेतकरी सुद्धा अरे तुम्हाला हे पाणी आणायला अडचण काय अरे म्हणून आपण मागितलं नाही म्हणून राहिलं म्हणून मागायला निघूया आपल्याला शंभू महादेव नक्कीच आपल्यामध्ये ऊर्जा भरेल ताकद भरेल या सरकार बरोबर लढण्यासाठी दोन हात करण्यासाठी आपल्या हंगामध्ये शक्ती साचे अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपले हे चाललेले दिवस शंभर किलोमीटर वाया जाणार नाही प्रत्येक पावलाखालीच आपण चढाई करू आणि मित्रांनो आपण नक्की ही की जी आपली घोडदोड चालू केलेली आहे आपले वंशेष पूर्वीचे सत्ताजी घोरपडे असतील मकाजी देवकाते असतील बापराव पवार असतील पांढरे असतील याच परिसरामध्ये त्यांनी सुद्धा आपल्या प्रमाणात लढाई केल्या शूरवीरपणाने हे स्वराज्य जपलं मृत्यू आले असतील परंतु ही लढाई हे स्वराज्य आजपर्यंत अबाधित राहिलं आणि या स्वराज्यातल्या प्रत्येक माणसाला समृद्ध करणं स्वातंत्र्यानंतर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला हकाच हे पाणी मिळणं ही जबाबदारी आहे म्हणून मी आमदार झाल्यानंतर मी शपथ घेतलेली आहे या बावीस गावाला पाणी द्यायचं आहे आणि त्या दिशेनं मी निघालेलो आहे आपणही ताकदीनं माझ्या बरोबर चालत आहात पुढं सुद्धा ज्याला जे जे आम्हाला वाटेवरती एक जणांना पाणी आणून दिलं जिथं जिथं आमचा मुकाम असेल दुपारचे न्याय असेल त्या त्या ठिकाणी आपल्या माय मावलेनी एक एक बाकी द्या जे चालत त्यांच्यासाठी अजून काय तुम्हाला करता आला शबासकीच्या पाठीवरती हात ठेवा घराघरामध्ये जाऊन चर्चा करा, करा। ही लढाई आपण जिंकायची आहे ही गोरगरीबाची सामान्याची शेतकऱ्यांची शेवटच्या माणसाची लढाई आहे आणि म्हणून आपण ही लढाई शकू महादेवाच्या आशीर्वादानं परशुराम महाराजांच्या आशीर्वादानं हनुमानाच्या शक्तीनं आपण नक्की लढूया या ठिकाणी गोष्टी जे काय इथल्या शाळेसाठी काही खोल्या शिक्षकांची संख्या पण मला ही शाळा दर्जेदार वाटली शाळेमध्ये आमू बदल होत आहे आणि या शाळा टिकल्या पाहिजेत चांगल्या झाल्या पाहिजेत म्हणून मी या ठिकाणी गुरुजींना विचारलं कि इथं इंटरव्ह बोर्ड आहे का तर या शाळेमध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड सुद्धा आहे मी आता शाळेना शंभर इंटरव्ह बोर्ड पंधरा वीस दिवसामध्ये देतोय आणि पहिले साठ ते पासष्ट इंटरव्ह बोर्ड या तालुक्यामध्ये आहे मी वेळापूर गावचा सरपंच असताना त्या ठिकाणी दर गुरुवारी एक तास पाच वर्ष मी मुलींची शाळा आणि केंद्रीय शाळेमध्ये एक तास शिकवत होतो आता सुद्धा मी ठरवलेला आहे आता इंटरेक्टिव्ह बोर्ड आहे ज्या शाळेमध्ये मी कुठल्याही शिकवेन असेल असेलच्या असेल खटाळींचे असेल मी शिकवत असलेल्या या एकशे साठ शाळेमध्ये थेट बोलायला दिसणार आहे त्याचा लाभ होणार आहे शिक्षकांना सुद्धा अनर्ट व्हावं लागेल की जी तेवीस हजार मुलं आहेत ही वंचितांची आहेत दुष्काळग्रस्तांची आहेत गाववाड्यामधल्या पीडितांची आहेत भटक्याविमुक्तांची आहेत ही मुलं ज्ञानानं परिपूर्ण भरली पाहिजे त्यांच्यामध्ये ज्ञानाचा सा सागर वगला पाहिजे गुरुजी तुमच्यामध्ये अनेक लोक या स्पर्धा परीक्षा पास होऊन आलेले आहेत त्यांच्यामध्ये इतर इंग्रजी शाळेपेक्षा अनेक कोटीच ज्ञान चांगलं आहे आणि हे ज्ञान या समृद्ध बाजूया ही मुलं उद्या भविष्यामध्ये मराठी शाळेमधली मुलं ही जी तेवीस हजार आहेत याची दोन वर्षामध्ये तुम्हाला संख्या पन्नास हजार झालेली दिसेल आणि या शाळा तुम्हाला टिकलेल्या देशील दर आठवड्याच्या गुरुवारी चार ते पाच असा माझा स्वतःचा या शाळेवरती तास असेल आणि तालुक्यातल्या सगळ्या शंभर गावामध्ये तो तास ते वर्ती त्या दिसणार आहे त्यामुळं तुमच्या अडचणी या माझ्या अडचणी आहेत त्याच्या अगोदर मी सुरुवात केलेली आहे या शाळेच्या बाबतीमध्ये शिक्षक असतील खोल्या असतील तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जागा अडचण असेल ते निश्चितपणानं मी तुमच्या सोबत आहे आणि कोणतीही गोष्ट मी आमदार आहे तोपर्यंत तुम्हाला कमी पडू देणार नाही आणि तुमच्याकडून सुद्धा ज्ञान आहे हे ज्ञान या मुलांच्या प्रत्येकाच्या डोक्यामध्ये ते पाजरलं पाहिजे त्याने आत्मसात केलं पाहिजे आणि त्या ज्ञाना ज्ञान रूपी ही मुलं पुढची आपली भविष्यातली पिढी तालुक्यामध्ये समृद्ध करूया अशा पद्धतीनं या कार्य निमित्तानं आपण मी ठरवलं होत या शाळेतल्या मुलांना एकत्रित घेऊन आपण भोजन करूया मुलांबरोबर जेवणाचा आस्वाद घेऊया की दुष्काळा मुलं यांना आमदार बरोबर जेवणाचा आनंद मिळू द्या आणि मुलांना मला सांगायचं आहे तुम्हाला उद्या इंजिनियर डॉक्टर अजून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये इन्स्पेक्टर पोलीस काय अनेक क्षेत्रामध्ये चौकायचा आहे तसा मनामध्ये भूमगाट सुद्धा पाहता मला आमदार सुद्धा व्हायचा आहे आणि म्हणून मी तुमच्या बरोबर या ठिकाणी घेणार घेणार आहे आहे वन भोजन आपण सगळे मिळून या ठिकाणी जेवण करूया आणि या वाटेवरती या बचेरीकरांनी जो आश्वासक अशा पद्धतीचा शब्द दिला लढण्याची उमेद दिली या ठिकाणी फुलांचा वर्षाव केला आणि आम्हाला चालण्याच्या पायामध्ये बळ दिलं त्याबद्दल पुन्हा ज्या ज्या वेळेला मी आंदोलन देईन प्रत्येक महिन्याला या तालुक्यामधल्या दुष्काळी गावांची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये काय झालेलं आहे का का काय करायचं आहे आणि पुढं कसं जायचं आहे जोपर्यंत पाणी शिपुर्णीच्या माळावरती येत नाही तोपर्यंत लढाई थांबणार नाही पाणी घेऊनच ही लढाई थांबेल अशा पद्धतीचा विश्वास तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद